नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एका नवीन विषयासोबत तर आपण मोटार वाहन आणि मोटार वाहन अपघात याबाबत बोलणार आहोत. तर रस्त्यावरती दोन वाहने होती, वाहनामध्ये अपघात झाला. तो अपघात पुढील वाहनाला पाठीमागून जाणाऱ्या वाहनाने धडक दिली आणि त्या धडकेमध्ये पाठीमागचा व्यक्ती हा मयत झाला, म्हणून सदर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल झाला. त्यासोबतच मागे मयत झालेल्या व्यक्तीच्या वारसाने मयत झालेल्या व्यक्तीच्या वारसाने पुढील वाहनाच्या विरोधात त्याची नुकसान भरपाई मिळण्याबाबतचा क्लेम दाखल केला आणि त्या क्लेममध्ये समोरील वाहनांच्या इन्शुरन्स कंपनी व मालक यांचा डिफेन्स म्हणजे बचाव असा होता की आमचे वाहन पुढे होते व आम्हाला पाठीमागून धडक दिलेली आहे, परंतु ह्या मयत व्यक्तीचे जे वारस होते या वारसांचं असं म्हणणं होतं की सदर गाडी पुढील गाडीच्या निष्काळजीपणामुळे, म्हणजे पुढील गाडीने कुठल्याही प्रकारचा सिग्नल न देता सदरची गाडी ब्रेक केली आणि ब्रेक केल्यामुळे मागील गाडी येऊन त्या गाडीवर धडकली आणि त्याच्या निष्काळजीपणामुळे हा आमचा व्यक्ती मयत झालेला आहे, तरी त्याचे नुकसान भरपाईची रक्कम व अथवा नुकसान भरपाईसाठी समोरील गाडीच्या इन्शुरन्स कंपनीला व मालकाला जबाबदार धरण्यात यावं. तर मित्रांनो, तसाच त्या संदर्भात नुकताच सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे. निकालाची तारीख आहे की एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि त्या निकालाच्या एस मोहम्मद हकीम विरुद्ध National Insurance Company and others. तर या केसमध्ये मित्रांनो असं झालेलं आहे की पुढील गाडीवर पाठीमागची गाडी जाऊन धडकली आणि पाठीमागच्या गाडीतील व्यक्ती मयत झाला आणि वय वय मयत झालेल्या व्यक्तीच्या वारसाने पुढील गाडीच्या विरोधात क्लेम केला आणि त्या क्लेममध्ये पुढील गाडीला जबाबदार धरलं. तर मित्रांनो, जबाबदार का धरलं? तर पुढील गाडीने कोणत्याही प्रकारचा सिग्नल न देता गाडी थांबवली असं त्या केसच्या पोलीस पेपरमध्ये आलं होतं आणि त्या पोलीस पेपरमुळे सदरची गाडी पुढील गाडी ही पाठीमागच्या गाडीच्या ऍक्सिडेंटला जबाबदार आहे हे या केसमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagram व Facebook पेजला फॉलो जरूर करा.